आयोध्यानगरीत आनंद झाला, मातेची पुण्याई आली फळाला. पुत्ररत्नाचा लाभ हो झाला, रामचंद्र नाव शोभे बाळाला. जो बाळा जो जो रे जो. रामचंद्र नाव शोभे बाळाला, जो बाळा जो जो रे जो. रघुवंशाचा कुलदीपक, दीन अनाथाचा असे पालक. गाई आणि ब्राह्मणांचा सेवक, राजा दशरथाचा जीव प्राण एक. जो बाळा जो जो रे जो. राजा दशरथाचा जीव प्राण एक, जो बाळा जो जो रे जो. बारशाचा जो वर्ण सोहळा, ऋषी मुनी हो सारे झाले गोळा. रत्न जडित हार घालुनी गळा, जोजविती नर नारी लडिवाळा. जो बाळा जो जो रे जो. जोजविती नर नारी लडिवाळा, जो बाळा जो जो रे जो. जनकपुरीच्या जनक राजाने गाजावाजा करून थाटामाटाने सीता स्वयंवर योजिले त्याने. तेथे गेले राम योगायोगाने, जो बाळा जो जो रे जो. तेथे गेले राम योगायोगाने, जो बाळा जो जो रे जो. शिवधनुष्य वाकडा केला, गळा जानकी घाली वरमाळा. लंकापती रावण लज्जित झाला, दशरथ नंदन चतुर्भुज झाला. जो बाळा जो जो रे जो. दशरथ नंदन चतुर्भुज झाला, जो बाळा जो जो रे जो. दशमुखी तो वधिला रावण, आणि क्रूर दैत्य जो कुंभकर्ण. राक्षस सारे आले शरण, मुनी जनांचे केले रक्षण. जो बाळा जो जो रे जो. मुनी जनांचे केले रक्षण, जो बाळा जो जो रे जो.
चंद्र सूर्यापरी तेजोमय छान पाळण्यात बाळ खेळे थाटान नाचती नरनारी विसरुनी भान अवतार घेऊन आले भगवान जो बाळा जो जो रे जो. अवतार घेऊनी आले भगवान जो बाळा जो जो रे जो. बालपण गेले खेळ खेळता लागली चिंता राजा दशरथा साजेशी सुनबाई शोधावी आता घडी घडी सांगे कौसल्या माता जो बाळा जो जो रे जो. घडी घडी सांगे कौसल्या माता जो बाळा जो जो रे जो.